आपली यारी आपली दोस्ती सगळ्यात भारी, एकदाच जमली आणि दिली जाई हसरी. कितीही भांडण असो की रूढी नारी, तुझ्याशिवाय जगणार नाही रे यारी.
काय बघतोय?
बंड्या बंड्या बंड्या.
बाल्या, तो पप्पा कुठे गेले?
मला म्हणती गोली गत माझा काम नाही साधा.
SQRQZQ गोलीगत धोका.
होय पांड्या, काय ते बघतोय का व्हिडिओ SQRQZQ?
अंगाला हात लावायचा नाही, नाहीतर बुक्की टेंगू देईन. SQRQZQ. माझ्या नादी लागू नका, नाहीतर बुक्की टेंगू देईन.
खालच्या रानात. अय लगा, दररोज लगा येऊन लगा फुकट डाळिंब खातो ते खातो या लगा. हा बिगर कामाला धंद्याचं.
अरे बाळ्या, चांगल्या कामासाठी कधी तुझी ताई तुला अडवणार नाही.
खरंच ताई?
मराठी माणूस गेलाय पुढे, माझा भाऊ गेलाय बिग बॉस मध्ये. महाराष्ट्रामध्ये हवा फक्त सूरज चव्हाणची. SQRQZQ बुक्की टेंगोळ. ए माझ्या नादी लागू नाही तर देऊन तुला बुक्की टेंगोळ. SQRQZQ गोलीगत डोका जा.
ए रावल्या, कुठं चाललाय?
काय ना पाटील, मांड्याकडे चाललोय. त्या गावातल्या सगळ्यांना उलट सुलट बोलत चाललंय, याड लागल्यासारखं बोलतोय. पाटील.
ना पाटील, ही खोटं बोलतोय. सकाळी त्याने व्हिडिओ बघितला रे कुठला, सर ते म्हणतोय बुक टिंगुळ गोली धोका असलं बोलायला लागले.
कसला व्हिडिओ बघितलाय?
अहो ते सूरज चव्हाणचा बिग बॉस मध्ये गेलेला ना भाई.
ए शिरप्या, इकडे ये. काय त्या बारक्या पोरांसाठी देऊन टाक सायकल, चल गाडीवर.
तेवढं खेळू द्या की.
हा, दिला का?
जरा आहे बाबा, ए धर. काय पाटील.